नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. भटक्या विमुक्तांना अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्या. हैदराबाद गॅझेटियर्सनुसार आपल्याही बेचाळीस मूळ भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा आदिवासी ब वर्गीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी काल दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील एस एम जोशी सभागृहामध्ये भटक्यांचे नेते पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक उपरा कारे, माजी आमदार श्री लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचे एक दिवसीय चर्चासत्र आणि परिसंवाद आयोजित केले होते. यामध्ये समाजाला कायदेशीर विशेष सल्ला आणि मार्गदर्शन यासाठी विधितज्ञ माननीय ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, त्यासोबत भटक्या विमुक्त समाजातील ॲडव्होकेट दीपक भाऊ शानगिरे, ॲडव्होकेट मानवेंद्र वैदू, ॲडव्होकेट मनीषा वैदू इत्यादी निमंत्रित केले होते. सवलतीचे खरे हक्कदार आपण असून देखील यासाठी भटक्या विमुक्त जमातीतील काही ज्येष्ठ समाज कार्यकर्ते गेली पन्नास वर्ष संघर्ष करत आहेत. या आत्तापर्यंत शासनाने फक्त आयोग नेमून आपल्या समाजाची फसवणूक केली आहे. गेले अनेक वर्षांपासून अन्न नाही, वस्त्र नाही, निवारा नाही, शेती नाही, पोटभर अन्नासाठी दाही दिशा वणवण भटकन करणारी ही आपली भटकी जमात असे किती दिवस जगणार आहोत याचा थांगपत्ता नाही. कालच्या या परिसंवादामधून मान्यवरांकडून अत्यंत उपयुक्त अशी माहिती ॲडव्होकेट गण सदावर्ते साहेब यांनी म्हटलंय की या देशातील तुम्हीच खरे आदिवासी आहात. इंग्रजांनी त्यांच्या राजवटीत तुम्हाला वंडरिंग ट्रायबल्स आणि क्रिमिनल ट्रायबल्स असे संबोधले आहे. त्यामुळे शासनाला कुठल्याही प्रकारची दाखला द्यायची गरज आहे. यासाठी मी शासनाकडे तुमच्या आरक्षणाच्या न्याय हक्कासाठी विना मोबदला पाठपुरावा करेन, तुम्हाला आरक्षण मिळवून देईन. सर्व उपस्थित समाज बांधवांना त्यांनी आश्वासित केलं आहे. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांचे आपापले मनोगत त्यांनी व्यक्त केले. यामध्ये सगळ्यांचे नेते माजी आमदार लक्ष्मण माने, ॲडव्होकेट दीपक शानगिरे, श्री भरत विटकर, अनिताई जाधव, माननीय पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र चव्हाण असे अनेक मान्यवर आपले मनोगत त्यांनी व्यक्त केले. आपल्या वैद्य समाजाच्या वतीनं ॲडव्होकेट मानवेंद्र वैदू तसेच अखिल महाराष्ट्र वैदू समाज विकास फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री नारायण शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष श्री अशोक लाकडे यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर या चर्चासत्रासाठी संघटनेचे अध्यक्ष श्री राजू लोखंडे, कार्याध्यक्ष श्री नारायण शिंदे, उपाध्यक्ष श्री अशोक लाकडे, ॲडव्होकेट मानवेंद्र वैदू, ॲडव्होकेट मनीषा वैदू, श्री राजेश पवार, श्री शंकर लाकडे, अण्णा शिंदे इत्यादी उपस्थित होते. कालच्या चर्चासत्रात अत्यंत उपयुक्त अशी माहिती मिळाली. खऱ्या अर्थानं आपल्या मागण्यांच्या प्रवाहाला खरी सुरुवात झाली. सर्वसमावेशकता हाच या चळवळीचा संघर्षाचा मूळ गाभा आहे. उत्कृष्ट नियोजन, यशस्वी सांगता सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत संपन्न झालं. Ajinkya Maharashtra news संपादक संतोष लांडे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra news.
स्थानिक न्यायालय असतील, तिथं आपले ज्युनियर जे कोणी असतील त्यांना त्यांची त्यांच्याकडे रेफर करून हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये आम्ही आपली पूर्णपणे पैरवी करू. त्याचबरोबर सरकार का वाटाघाटी करायची असेल, थोडी सरकार में मेरी चलती है ना,
क्या बात है.
तो तिथे वाटाघाटी करू आणि आणि बघा ना, मला अडवायला निघालाय.
थोड़ी नहीं, बहुत चलती है.
आता मला आंतरवालीतच येतो नंतर.
डंके की चोट पे.
डंके की चोट पे येणार आहे. तर या प्रसंगी मला वाटतं थोडा डोक्यावरला बोज कमी झाला असेल.
यस यस यस, बहुत बहुत.
देर से आए लेकिन दुरुस्त आए.
तुम्हाला सांगू, समजा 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 मी असं ठरवलं की माझ्या कैकाचं लेकरू तुम्ही अनुसूचित जमातीचं म्हणत नाही तोपर्यंत शाळेतच जाणार नाही, तर सरकारला काय करावं लागेल? माझ्या उपवास काय करायचा गरज आहे? हम क्या बॅरिस्टर गांधी है क्या? अरे हम तो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर वाले हैं ना. तो उपवास नहीं, लेखनी हाथ में लेंगे और लड़ेंगे, लड़ेंगे भी और जीतेंगे भी, डंके की चोट पे जीतेंगे. एवढाच बोलतो आणि रजा घेतो. एकाजी महाराज की, एकाजी महाराज की. आरक्षणाच्या केसमध्ये सुद्धा न्यायमूर्ती असावे मागासवर्गीय. मला आठवतंय त्यानंतर माननीय न्यायमूर्ती गवई साहेब आपल्याला सर्वोच्च न्यायालयात दिसले, परंतु अर्ज दाखल करताना जयश्री पाटलांचा वकिलीचा तो अर्ज होता. तीच ती केस होती ज्याच्यामध्ये महाराष्ट्रासह सगळ्या केसेस देशभरातल्या एकत्र आल्या होत्या. मी बघा, मी असं ते ते जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं काही बोलत नसतो बरं का, आणि मी दिसत बी नसतो त्या प्रचारामध्ये. मी जे बोलत असतो डंके की चोट पे बोलत असतो. तुम्हाला सांगतो, त्या जजमेंटमध्ये शेवटच्या पॅरेग्राफमध्ये लिहिलं अनुसूचित जाती अनुसूचित जमाती, पाच न्यायमूर्तींचं जजमेंट आहे. किती न्यायमूर्तीचं जजमेंट आहे? अरे बाबा प्रशिक्षित व्हा. अयोध्या हो. पाच. आणि पाच न्यायमूर्तींचं जेव्हा जजमेंट असतंय त्याला संविधान पीठाचं जजमेंट म्हणतात. आणि संविधान पीठाचं जेव्हा जजमेंट असतंय त्या जजमेंटला concurrent finding of the Supreme Court. सगळ्या राज्य सरकारांना, सगळ्या अथॉरिटीजला भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस खाली ते बंधनकारक असते की ते जसंचे तसंच लागू करावं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, जिल्हा अधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, सगळ्यांना जसंचे तसं ते कायदा म्हणून भारताच्या संविधानाच्या अधिकारात दिलेला कायदा म्हणून आर्टिकल एकशे छत्तीसच्या अधिकारात सर्वोच्च न्यायालयाने एकशे बेचाळीस खाली एकशे चौवेचाळीस खाली ते लागू झालेला कायदा म्हणून स्वीकारायचा असतो.
माननीय न्यायमूर्ती रोहिंटन यांनी लिहिलेले शब्द आहेत माने साहेब. जसेचे तसे मराठीत सांगायचा प्रयत्न करतो. मी भाषेचा लोभी नाही. मला कैकाडी आवडते, मला तुम्हाला सांगतो बंजारा भाषा आवडते, मला मराठी आवडते, म्हणजे सगळ्या भाषा आवडतात मला. मी भाषा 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 सगळं करत पडत नाही. त्या आमच्या कैकाडीतला गोडवाच वेगळा आहे. बाय गोडा के वेगळाच आहे. म्हणजे आमच्या बोलण्याचा टोन लक्षात ठेवा. आईने बोलवलंय, आईने बोलवलंय, बाय गोडा के, म्हणजे आवाज असा उंच आवाजातले आम्ही उंच माणसं आहोत. मान्य सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मान्य न्यायमूर्ती रोहिंटन त्यांचे अथॉरिटीव्ह जजमेंट आहे, ते म्हणतात अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचं मागासलेपण मोजण्याची गरज नाही. मी मोकळा झालो. हे मान्य सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया.